नमस्कार शेतकरी राजा, जय महाराष्ट्र. तर बघा आपण आहोत शेतात. तर आता हे कांडी गवत बघा किती छान असं भरून आलंय. आणि इकडं बघा आपलं हायब्रिड. आता तुमच्याकडे शाळू म्हणतात, ज्वारी म्हणतात, हायब्रिड म्हणतात, पण आमच्याकडे हायब्रिड पण म्हणतात, शाळू पण म्हणतात आणि ज्वारी पण म्हणतात. तर मस्तपैकी असे पाखरांचा किलबिलाट पण ऐकू येत असेल तुम्हाला, पण जाऊ द्या, खातील तरी किती, ते कुठं पोटाला बांधून नेऊन राहिलेत. तर अशा प्रकारे मस्तपैकी हायब्रिड बेड झालंय. आणि इथं बघा आपल्या आंब्याला आंबे लागलेत. कुठे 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 कुठे? तर याला फुलोरा लागलाय. आणि कंच बघा किती छान अशी, खरंच ही निसर्गाची एक कमाल आहे. एक दाणा टाकायचा आणि अनेक दाण्यांची उत्पत्ती, खरंच याचं हे आपण नाही करू शकत. तर असे शेतातले व्हिडिओ कोणाला कोणाला आवडतात तर नक्की कमेंट करून सांगा, कारण माझे सबस्क्रायबर ताई दादा तर भरपूर असे शेतकरीच आहे. आणि तिकडं बघा कसा पाखरांचा किलबिलाट ऐकून येतोय. आणि इकडं आता आपल्याला अजून गाईंना पाणी वगैरे पाजायचं आहे, कारण दाजी घरी नसले त्या दिवशी आपली शेतात ड्युटी. इकडचं गवत पूर्ण वाळून टाकलंय, आता त्याचं नागाटी होईल. आणि तिकडं बेल पण मस्तपैकी शिलगलाय, मस्त पानं लागलीत त्याला. आणि हे बघताय माझी वाट, केव्हा आता आम्हाला पाणी पाजणार. तर चला आता त्यांना पाणी वगैरे पाजायचं, चारा वगैरे टाकायचा आणि मग घरी. तर हे उन्हाळ्याचं वातावरण एकदम असं उदास उदासच वाटतंय. आणि ते तिथं जामाचं आणि नारळाचं झाड. इथं हौद आहे आपला. शेड असं भल्लं मोठं शेड बनवलेलं आहे. आणि हा पण आंबा बघा किती छान वाढलाय. इथं पण मस्त आंब्यांचे कलमा वाढ लागलेत. आणि आत्ता बघायचंच काम नाही, मस्त जांभळीच्या कलमा. तर चला बाय सर्वांना.